shri swami samarth. स्वामी भक्त हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण का व कशासाठी करावे याबद्दल माहिती सांगत आहे. गुरुचरित्र पारायण एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रभावी धार्मिक व आध्यात्मिक क्रिया आहे. हे खास करून गुरुच्या उपास्य स्वरूपांची पूजा आणि साधना म्हणून पारंपरिक हिंदू धर्म आणि विशेषतः गुरु व त्यांचे शिक्षण यावर आधारित असलेले आहे. गुरुचरित्र पारायण करण्याचे काही प्रमुख कारणे आणि फायदे खाली दिले आहेत. गुरुची कृपा प्राप्त करणे. गुरु हे शिष्यांचे जीवन मार्गदर्शित करणारे आहे. गुरुचरित्र पारायण केल्याने गुरुची कृपा मिळवली जाते आणि शिष्याच्या जीवनातील अडचणी दूर होतात. आध्यात्मिक प्रगती. गुरुचरित्र वाचनाचे आत्मज्ञानाची प्राप्ती होते. या ग्रंथात अनेक आध्यात्मिक आणि धार्मिक शिक्षणे दिली जातात, ज्यामुळे शिष्यांची प्रगती होते. पाप नाश आणि मानसिक शांती. गुरुचरित्राचा नियमित पारायण केल्याने जीवनातील पापांचा नाश होतो आणि मानसिक शांती मिळते. हे खास करून मानसिक वेदना, दडपण आणि अशांततेवर प्रभावी ठरते. आध्यात्मिक शुद्धता. गुरुचरित्र पारायणाने शरीर आणि मन शुद्ध होतात. यामुळे शुद्धता प्राप्त होते, जे ध्यान साधना आणि समाधीच्या दिशेने मार्गदर्शन करतात. संकटामधून मुक्तता. गुरुचरित्र पारायण केल्याने विविध संकट, दुःख आणि समोर येणाऱ्या अडचणीवर विजय मिळवता येतो. सकारात्मक ऊर्जा आणि भक्तीचा विस्तार. पारायणामुळे भक्तीचा उदय होतो आणि शुद्धीकरणाच्या प्रक्रियेत प्रगती केली जाते. गुरुचरित्र पारायण हे आत्मा, शरीर आणि मन यांची शुद्धता साधण्यासाठी, गुरुची कृपा मिळवण्यासाठी आणि जीवनातील संकट दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी साधना आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.